नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त अशा झटपट तयार होणाऱ्या कोणत्याही प्रकारची डाळ न वापरता चकोल्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. तर ह्या चकोल्या करायला एकदम सोप्या आहेत आणि चवीलाही खूप छान लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर आता त्यासाठी आपण आधी पीठ मळून घेऊयात. तर इथे परातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे पीठ जास्त चिटकत नाही खाली. तर साधारण दोन वाटी इथे पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, एक चमचा ओवा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून हे छान असं घट्ट मळून घ्यायचं आहे. तर इथे पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता याला थोडंसं तेल लावून मळून घ्यायचं आहे. आणि आता याला थोडंसं तेल लावून मळून झालं की पुन्हा एकदा थोडंसं पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तेल आणि पाणी लावून पीठ मळलं की छान मऊसूत पीठ मळलं जातं. आणि आता याला पाणी लावूनही छान मळून झालं आहे. पुन्हा एकदा थोडंसं तेल लावून हे मळून घ्यायचं आणि खाली थोडीशी कोरडी पेढी टाकून सर्व पीठ हे एकदा फिरवून व्यवस्थित मळून घ्यायचं. तर आता पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता हे झाकून ठेवूयात. आता हे पीठ भिजतंय तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे कुकरमध्ये अर्धी पळी तेल गरम करायला ठेवायचे. आता इथे तेल गरम झालं की एक चमचा जिरे टाकायची. जिरे छान असे फुललेले आहेत. त्यामध्ये एक चमचा सफेद तीळ टाकायचे. चार ते पाच हिरव्या मिरच्या उभ्या चिरून टाकायच्या. आता मिरची छान परतली की त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकायचा, पाव चमचा हिंग आणि आता थोडीशी बारीक चिरलेली देठासहित कोथिंबीर टाकायची. एक मध्यम आकाराचा टॅमॅटो बारीक चिरून टाकायचा. आणि आता हे सर्व जिन्नस छान असे परतून घ्यायचे. तर इथे हे सर्व एक ते दोन मिनिटासाठी छान असं परतून घ्यायचं. तर इथे दोन मिनिटं झालेले आहेत. आता यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा सांबार मसाला, अर्धा चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ, चमचे सुक्या खोबऱ्याचा कूट. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करून झालं की यामध्ये पाणी टाकायचे.
तर इथे मी एकूण साडेचार ग्लास इथे पाणी टाकलेलं आहे. तर इथे तुम्हाला चकोल्या किती पातळ वगैरे हवे त्यानुसार पाणी टाकू शकता. आणि आता याला उकळी येऊन द्यायची. आता याला उकळी येते तोपर्यंत आपण चकोल्या करून घ्यायच्या. तर इथे पाणी आपल्याला टेस्ट करून पाहायचं, आळणी वगैरे आहे का नाही, त्यानुसार पुन्हा एकदा मीठ वगैरे टाकायचं आणि आता हे मिक्स करायचं. तर आता या पिठावरलं झाकण काढून आता यामध्ये थोडीशी पिठी घ्यायची. आता इथे थोडंसं याला तेल लावून हा गोळा मळून घ्यायचा आहे. तर आता यातला एक गोळा घ्यायचा आहे. तर आता पिठी लावून हे छान असं लाटून घ्यायचं आहे. चपाती छान अशी लाटून झाली आहे. तर त्याला दोन्ही साईडने पीठ लावून घ्यायचं. लावून झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊयात. तर अशा पद्धतीने स्क्वेअर कट करून घेतलेले आहे तिथे मी. या पाण्यालाही छान अशी उकळी आली आहे. आता हे तयार केलेल्या चकोल्या यामध्ये टाकायच्या. आता गॅसची फ्लेम ही फुल ठेवून यात चकोल्या टाकायच्या. चकोल्या टाकताना जिथे पाण्याला उकळी येते त्याच ठिकाणी चकोल्या टाकायच्या, म्हणजे ह्या चिटकत नाही. तर अशाच पद्धतीने आता आपल्या सर्व चकोल्या लाटून घ्यायच्या. तर इथे थोड्याशा चकोल्या टाकून झाल्यानंतर आतूनमधून उलटण्याच्या सहाय्याने अशा फिरवून घ्यायच्या. उकळीत ह्या चकोल्या टाकायच्या. आता सर्व चकोल्या टाकून झाल्यानंतर ह्याला छान अशी खळखळ उकळी येऊन द्यायची.
तर इथे चकुल्याला छान अशी उकळी आली आहे. आता यामध्ये मॅगी मॅजिक मसाला टाकायचा. इथे मी अर्धी पोळी इतकाच मसाला यामध्ये टाकलेला आहे आणि आता हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आणि आता मसाला मिक्स करून झाला की याला झाकण लावून फुल गॅसवर दोन शिट्ट्या घ्यायच्या. तर इथे दोन शिट्ट्या झाल्या आहेत. आता गॅस बंद करायचा आणि आता याची पूर्ण वाफ मुरवून द्यायची. तर इथे याची पूर्ण वाफ गेली आहे. आता आपण झाकण काढून आपल्या चकोल्या कशा झाल्या पाहूया. तर इथे मस्त आपल्या ह्या चकोल्या शिजलेल्या आहेत. आता यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे बिना डाळीच्या आपल्या ह्या चकोल्या तयार झाल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. तर ह्या चकोल्या तुम्ही नक्की ट्राय करून पहा. एकदा या पद्धतीने चकोल्या केल्या की पुन्हा पुन्हा तुम्ही याच पद्धतीने चकोल्या कराल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.